Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
Nashikच्या तपोवन परिसरातील वनं वाचवण्यासाठी फक्त नाशिककर आणि पर्यावरण प्रेमीच काम करतायत असं नाही, तर वेगवेगळ्या शहरांमधल्या सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि एकूणच सगळे समाजसेवक आता नाशिकमध्ये दाखल होऊ लागलेत. आपल्यासोबत या Nashikच्या एन जी ओमधनं आलेल्या मुली आहेत, ज्या तपोवनामध्ये या झाडांचं एकूणच रक्षण करण्यासाठी या ठिकाणी हातामध्ये अशा पद्धतीनं मिशन सेव्ह तपोवनचे बॅनर घेऊन या ठिकाणी दाखल झालेले आहेत. तुम्ही पुण्यावरून आलेला आहात, नेमकं काय ऐकलं तुम्ही तपोवनाबद्दल आत्तापर्यंत आणि कशा पद्धतीचं तुमचं सगळं पुढची भूमिका असणार आहे?
आम्ही पुण्याहून आलो आहे आत्ता मदत वेलफेअर ट्रस्टमधून. मी आणि माझी सगळी यंग टीम आम्ही आत्ता इथे आलेलो आहोत. तर आम्हाला जसं जे माहीत आहे की Nashikमध्ये लवकरच कुंभमेळा भरणार आहे आणि त्या कुंभमेळ्यामध्ये जे साधू देशभरातून येणार आहेत, तर त्यांच्या सोयीसाठी इथली जी जुनी कितीतरी प पंधरा वर्षांपेक्षाही कदाचित जुनी ही झाडं असतील, ही कापून इथे साधुग्राम वसवलं जाणार आहे. तर आम्ही हे तपोवन वाचवण्याच्या मोहिमेमध्ये सर्वार्थाने पाठिंबा देण्यासाठी आज इथे Nashikमध्ये आलेलो आहोत. कारण ही जी सगळी झाडं आहेत, आपण आता इथे बघतो इतकं फ्रेश एअर इथे खरं तर आहे, तर ही सगळी झाडं ही आपल्या Nashikची हृदय आहेत. खरं तर फक्त Nashikचा विषय उरला नाही आहे, Maharashtraचा पूर्ण देशाचा विषय झालेला आहे. अनेक ठिकाणी जंगलतोड होते. तर आम्ही या ॲज अ तरुण पिढी याला सपोर्ट करण्यासाठी आलो आहे की आम्ही कुठल्याही प्रकारचं एकही झाड तोडू देणार नाही आहोत, कारण ही झाडं आपल्यासाठी महत्त्वाची आहेत. आणि त्यामुळेच मिशन सेव्ह तपोवन ही बोर्ड घेऊन आज आमची सगळी टीम इथे आलेली आहे. आम्ही लाईव्ह व्हिडिओ केलेला आहे आणि आम्ही Maharashtraतल्या आणि देशातल्या सगळ्या तरुण पिढीला आवाहन केलेलं आहे की त्यांनी इथे यावं आणि या तपोवन मोहिमेमध्ये पार्टिसिपेट करावं.
तुम्ही संपूर्ण टीम या ठिकाणी आलेल्या आहात. इथे आल्यानंतर नेमकं काय तुम्हाला जाणवलं? ज्या पद्धतीचं इथलं झाडांचं म्हणजे मोठ्या प्रमाणात जंगल आहे, इथलं वातावरण आहे, काय नेमकं तुम्हाला जाणवलं?
खरं तर ही इतकी सुंदर जागा आहे आणि अशा निर्दयी पद्धतीने जर का कुंभमेळ्यासाठी फक्त तुम्ही जर काही झाडं, अठराशे झाडं ही कमी नाही आहेत, जर तुम्ही तोडत असेल तर कोणत्याही देवाने येऊन सांगितलेलं नाही आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तपोवनमध्ये या आणि ही झाडं तोडा आणि इथे कुंभमेळ्याचं आयोजन करा. त्यामुळे हे खूप चुकीची गोष्ट आहे. त्यामुळे आम्ही इथे जेवढं आम्हाला जमेल तेवढ्या मोठ्या पद्धतीने आम्ही इथे मदत करणार आहोत फक्त झाडांना वाचवण्यासाठी.
मिशन सेव्ह तपोवन हे तुम्ही थेट पुण्यावरून या ठिकाणी घेऊन आलेला आहात. Nashikचे देखील अनेक लोक जे आहेत पर्यावरणप्रेमी ते इथे येत आहेत. तुमचा काय संदेश असणार आहे?
खरं तर तपोवन हे Nashikने एवढ्या वर्षात जपलेली नैसर्गिक संपत्ती आहे आणि एक कुणीतरी फक्त साधुग्रामसाठी ही संपत्तीच तोडणं ही खूप खूप चुकीची गोष्ट आहे. आणि आता खरं तर माझं तरुण पिढीला हे म्हणणं आहे की आपल्या हातात इतकं सारा सोशल मीडिया वगैरे आहे, तर आपण या गोष्टीला नक्की सपोर्ट करावा, कारण की ही झाडं पुढे जाऊन आपलीच मदतीची गोष्ट आहे. त्याच्यामुळे please save Tapovan and please support.
Mission save तपोवनचे हे सगळे मेसेज घेऊन या मुली ज्या आहेत त्या पुण्यावरून थेट Nashikच्या तपोवनमध्ये दाखल झालेल्या आहेत.
तपोवनामध्ये ज्या पद्धतीनं प्रस्ताव आहे की या अठराशे झाडांना तोडलं जावं, त्याला विरोध करण्यासाठी आणि पर्यावरणाचा समतोल ढासळू नये यासाठी अशा पद्धतीनं यांचं एन जी ओ काम करतंय. आणि आता मिशन सेव्ह तपोवन घेऊन ह्या सगळ्या मुली ज्या आहेत त्या नाशिकच्या तपोवनमध्ये दाखल झाल्याचं बघायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन आकाश येवलेसह मी चंदन पूजाधिकारी, T V nine Marathi.
Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.